तर हाय गाईज, मित्रांनो कसे आहात? चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक करमणूक करून देतो. ह्या व्हिडिओमधून तुम्हाला याच्यामधून एक मोटिवेशनमध्ये एक प्रेरणा पण मिळणार आहे. तुम्हाला याच्यातून प्रेरणा पण घ्यायची आहे आणि तुमची करमणूक म्हणजे तुमचं Entertainment पण ह्या व्हिडिओमधून होणार आहे. तर आपण बघत आहात मित्रांनो विरोधाभास. तर आजकाल मोबाईल हा एक जीवनावश्यक वस्तू म्हणून झालेली आहे. लहानापासून तर मोठ्यापर्यंत मोबाईल हाताळल्याशिवाय कोणी राहत नाही आणि मोबाईल ही जीवनावश्यक वस्तू झाल्यामुळे ह्या मोबाईलमध्ये सर्व काय गुंतलेलं आहे. तर काय तुमचं Entertainment होणार आहे, तर त्याची एक तुम्हाला मी थोडक्यात कहाणी सांगतो, त्यासाठी बघत राहा मित्रांनो विरोधाभास. तर चला मित्रांनो, मोबाईल ही एक आवश्यक जीवनातील एक अतिशय महत्त्वाची गोष्ट ही वस्तू झालेली आहे. पण त्याला काही गोष्टींना काही लिमिट असतं मित्रांनो. काही थोडंसं वेळेचं भान ठेवून हा मोबाईल वापरला पाहिजे. मोबाईलचं ज्यावेळेस आपल्या महत्त्वाचं काम असतं त्यावेळेस मोबाईल वापरावा, परंतु लोकांना या गोष्टीचं भान राहिलेलं नाही आहे. खास करून मुलींना आणि मुलांना, जी कॉलेजातील मुलं, शाळेमधील मुलं मुली असतील त्यांना खास करून ह्या गोष्टीचं भान राहिलेलं नाही. अशीच एक घडलेली तुम्हाला स्टोरी सांगतो मी. ह्या मोबाईलच्या भानापायी लोक काय करतील आणि काय नाही, त्यांना दुसरी महत्त्वाची कामं सोडून ह्या मोबाईलच्या विरंगुळ्यामुळं काही लोक कामानिमित्त मोबाईल वापरतात आणि काही फक्त शो म्हणून किंवा एक करमणूक म्हणून मोबाईल वापरतात. तर अशीच एक तुम्हाला एस टीमध्ये बसलेल्या एका कॉलेजच्या मुलीची कहाणी सांगतो, तर ऐका. तर अशीच मुलगी कॉलेज सुटल्यानंतर एस टीमध्ये स्टॉपला उभी राहिली आणि एस टी आली. ती मोबाईलमध्ये बघतच होती, काहीतरी इंस्टाग्राम काय वगैरे, त्यांचं फेसबुक वगैरे काय रील्स वगैरे पाहत होती, नादावली होती बघायला. पूर्ण शंभर टक्क्याने ती पूर्ण मग्न होती मोबाईलमध्ये रील्स पाहायला. एस टी आली, पटकन एस टीमध्ये बसली आणि ती एस टीमध्ये बसता बसता मोबाईल पाहतच बसली ती. एकदा मोबाईल तिनं पाहायला सुरुवात केली बा आणि मोबाईल पाहायला सुरुवात केल्यानंतर तिचं भान राहिलं ठिकाणावर राहिलं नाही, तिला कुठं उतरायचं हे तिचं भान राहिलेलं नाही. आणि जवळजवळ दीड तास झाला गाडी चाललेली आणि ती मोबाईलमध्ये बघत राहिली, या कानामध्ये खुट्या घातल्या आणि राहिली ते वायरी बिरी घालून. तर पुढे तिचा स्टॉप निघून गेला, पण कंडक्टरने तिला विचारलं, बाळा तू ह्या मोबाईलमुळं तुझ्या आयुष्यामध्ये पुढे अजून खूप पुढे जाशील.
तर त्या मुलीला खूप आनंद झाला. ती म्हणली, अरे वा काका, मस्तपैकी. ते कसं काय व काका? तर कंडक्टर म्हणला, बाळा तुझा स्टॉप जा पाठीमागे जाऊन दीड तास झालाय. अरे बापरे! तिचं ती त्यावेळेस भानावर आली. म्हणजे याला काहीतरी लिमिटेशन असतं. मोबाईल वापरायचं ठीक, पण आपण जे काम करतोय किंवा ज्या काही ज्या काम प्रवासामध्ये असतो त्यावेळेस तुम्ही मोबाईल जर पाहत असाल तर तुमचं सगळी कामं हुकून जातील आणि तुमचं जे गाडीमध्ये बसल्यानंतर स्टॉप आहे तो पाठीमागे निघून जाईल आणि त्या मोबाईल पायी तुम्ही तुमचं काही गोष्टी त्या लिमिटेशन बाहेर सोडलं तर वाटोळं करून घेशाल. मोबाईल ही गरजेची वस्तू झालेली आहे, पण त्याला लिमिटेशन आणि मर्यादा आणि वेळेचं भान असायला हवं. तुम्हाला याच्यातून एकच मोटिवेशन मिळणार मिळणार आहे, लिमिटेशन आणि भान ठेवायला हवं. त्या वेळेतच तुमचा मोबाईल, कामाच्या वेळेतच तुम्ही मोबाईल वापरायला हवा. वेळेचं भान आणि लिमिटेशन हे असायला हवं. आणि याच्यातून तुमचा विरंगुळा पण झाला आहे आणि तुम्हाला ही प्रेरणा पण मिळालेली आहे. लिमिटेशन आणि वेळेचं भान ठेवून मोबाईल वापरा. तर चला मित्रांनो, ह्या मुलीच्या प्रवासामधून तुम्ही काय प्रवासामध्ये जो मोबाईल वापरला त्याच्यामधून तुम्हाला काही प्रेरणा मिळालेली आहे आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि एक मित्रांना पण शेअर शेअर करा की मोबाईलचं लिमिटेशन भान कसं ठेवायचं वापरण्याचं. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन स्टोरीसाठी तुम्ही बघत राहा विरोधाभास. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.